Maharashtra तील महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आतापासून त्यांना दर वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे Maharashtra सरकारकडून मोफत मिळणार आहे. तरी ही योजना नेमकी काय, यासाठी कोण कोण पात्र आहे, काय काय कागदपत्र लागतील, सगळं सविस्तरपणे सांगतो. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर योजनेचं नाव आहे Mukhyamantri annapurna yojna आणि या योजनेअंतर्गत Maharashtra राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना दर वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहे. आणि याचा शासन निर्णय हा कालच आलेला आहे, त्याची PDF तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. तर या योजनेसाठी आता कोणत्या महिला पात्र आहेत? तर पहिलं म्हणजे तुमच्या घरातील गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावाने पाहिजे. दुसरं, ज्या महिलांनी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. तिसरं, ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र आहेत त्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. चौथं, एका कुटुंबामध्ये रेशन कार्डनुसार फक्त एकच लाभार्थी महिलेला या योजनेचा लाभ घेता येईल. आणि पाचवं म्हणजे महिलेच्या नावाने 14.2 किलोच्या गॅस सिलेंडरचं कनेक्शन पाहिजे. तर या योजनेचा लाभ शासन निर्णयाप्रमाणे 1 जुलै 2024 रोजी जे पात्र लाभार्थी आहेत फक्त त्यांनाच लाभ मिळणार आहे. तर या योजनेसाठी कागदपत्र काय काय लागतील याची सर्व माहिती आपल्या nokriwala.com वेबसाईटला दिलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. तर या योजनेला जे जे पात्र आहेत ते तयारीला लागा आणि ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय Maharashtra.